नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, कोटक महिंद्रा बँकेमार्फत महाराष्ट्रात तब्बल 1190पेक्षाही जास्त पदांची बंपर भरती केली जाणार आहे. मित्रांनो, परमनंट पद्धतीने हे पदं भरली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन मागवले जात आहे. काही पदासाठी अनुभव गरजेचा असणार आहे, तर काही पदांसाठी फ्रेशर उमेदवार देखील ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मित्रांनो, कोणत्याही प्रकारची परीक्षा नसणार आहे, परीक्षा शुल्क नसणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या जिल्ह्यातच नोकरी करण्याची सुवर्णसंधी तुम्हाला कोटक महिंद्रा बँकेमार्फत दिली जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, कोटक महिंद्रामार्फत ही पदभरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. परमनंट अशा पद्धतीने हे पद भरले जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी लवकरात लवकर ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला www.kotak.com या संकेतस्थळावरती यायचं आहे. कोटक महिंद्रा बँकेचे हे अधिकृत संकेतस्थळ आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी देखील दिलेली आहे. या संकेतस्थळावरती आल्यानंतर मित्रांनो, जॉब ओपनिंग हा ऑप्शन आहे. या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा एक इंटरफेस ओपन होणार आहे. यामध्ये ऑल जॉब या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, ऑल जॉब या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर परत अशा पद्धतीचे एक इंटरफेस ओपन होईल. यामध्ये तुम्ही बघू शकता, जॉईन our team. Kotak महिंद्रामार्फत ही पदभरती जी आहे ती केली जाणार आहे. तुम्ही बघू शकता, ऑल इंडिया लेव्हलला तब्बल 3673 पदांची बंपर भरती या ठिकाणी केली जाणार आहे. मित्रांनो, परमनंट पद्धतीने हे पदं भरली जाणार आहे. यामध्ये काही पदांसाठी फ्रेशर उमेदवार देखील ॲप्लिकेशन करू शकणार आहे, तर काही पदांसाठी अनुभवाची या ठिकाणी गरज असणार आहे. तर मित्रांनो, कोणकोणत्या पदांसाठी या ठिकाणी भरती केली जाणार आहे, कोणत्या पदांसाठी अनुभवाची गरज आहे, कोणत्या पदांसाठी फ्रेशर उमेदवार ॲप्लिकेशन करू शकणार आहे, संपूर्ण माहिती आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. आता यामध्ये जर तुम्हाला महाराष्ट्रासाठीच ॲप्लिकेशन करायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही बघू शकता, near location, city, state or country, या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्र म्हणून टाईप करायचं आहे. आता मित्रांनो, महाराष्ट्र टाईप केल्यानंतर तुम्ही बघू शकता, तब्बल 1205 पदं महाराष्ट्रासाठी कोटक महिंद्रा बँकेमार्फत या ठिकाणी भरली जाणार आहे. आता कोणकोणते पदं असणार आहे त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये credit analyst, premier relationship manager, team member यांसारखी काही पदं, यानंतर elite relationship manager, area business manager, sales manager, channel ॲनालिस्टिकसारखी भरपूर सारी अशी पदं या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
आणि त्याच्या पोस्टिंग डेट देखील तुम्ही बघू शकता. रिसेंट आजही पोस्ट झालेली आहे, 29/5 आहे आजची डेट आहे. आजच ही जे वॅकन्सी आहे ही कोटक महिंद्रामार्फत या ठिकाणी काय करण्यात आलेली आहे, पोस्ट करण्यात आली. Be the first to apply. अजून कोणी अप्लाय केलं नाही, कारण आजच पोस्ट झालेली आहे. तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. अशा पद्धतीने मित्रांनो, कोणत्या डेटला वॅकन्सी पोस्ट झालेली आहे, तसेच कोणत्या लोकेशनसाठी वॅकन्सी असणार आहे त्याची देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. महाराष्ट्रासाठी तब्बल 1205 पदांची ही बंपर भरती पर्मनंट पद्धतीने केली जाणार आहे. यासाठी तुम्हाला लवकरात लवकर ॲप्लिकेशन करायचं आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, तुम्ही तुमचं जे जिल्हा आहे तो देखील या ठिकाणी टाकू शकता. नाशिक असेल, पुणा, मुंबई, जे पण तुमचा जिल्हा आहे, औरंगाबाद, त्या जिल्ह्याचं लोकेशन देखील तुम्ही या ठिकाणी टाकू शकता आणि त्या लोकेशनसाठी किती वॅकन्सी आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी चेक करता येणार आहे. जसं की एखादा उमेदवार पुणेमधनं ॲप्लिकेशन करू इच्छित आहे किंवा पुणे जिल्ह्यातला आहे आणि त्याला पुणेसाठी ॲप्लिकेशन करायचं आहे, तर तुम्हाला या ठिकाणी पुणे म्हणून टाईप करायचं आहे. जसं की तुम्ही बघू शकता, पुणे टाईप केल्यानंतर पुणे महाराष्ट्र इंडिया, पुणे कॅन्टोन्मेंट महाराष्ट्र, पुण्याच्या विशिष्ट लोकेशन वाईज देखील तुम्ही सर्च करू शकणार आहे. पुणे महाराष्ट्रासाठी जर तुम्हाला सिलेक्ट करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी पुणे महाराष्ट्र सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुम्ही बघू शकता, पुण्यासाठी 251 पदं कोटक महिंद्रा बँकेमार्फत भरली जाणार आहे. कोणकोणती पदं असणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. यामध्ये एरिया बिझनेस मॅनेजर असेल, सेल्स मॅनेजर, रिलेशनशिप मॅनेजर, त्यानंतर इन्व्हेस्टमेंट स्पेशालिस्ट यांसारखी भरपूर सारे पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. यापैकी कोणत्याही पदासाठी तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. तुमच्या एज्युकेशननुसार, तुमच्याकडे असलेल्या स्किलनुसार तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे ते पद आणि त्या ठिकाणी ॲप्लिकेशन करायचं आहे. मित्रांनो, जर एखादा उमेदवार औरंगाबाद किंवा नाशिकमधनं इच्छित आहे जॉब करण्यासाठी, तर त्या ठिकाणी तुम्ही नाशिक किंवा औरंगाबाद देखील सर्च करू शकता. जसं की मला नाशिकमधनं ॲप्लिकेशन करायचं आहे, तर मी या ठिकाणी नाशिक म्हणून टाईप करेल. त्यानंतर मित्रांनो, सर्च ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही बघू शकता, नाशिकसाठी कोटक महिंद्रामार्फत देखील 14 पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. 14 ओपन जॉब तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. यामध्ये स्क्रोल डाऊन करत तुम्ही बघू शकता, ॲक्विजिशन मॅनेजर असेल, त्यानंतर assistant acquisition manager, collection executive, relationship manager यांसारखी भरपूर सारे पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. असंच काही तुम्ही तुमच्या जिल्ह्यासाठी देखील या ठिकाणी जॉब सर्च करू शकणार आहे. समजा मला रिलेशनशिप मॅनेजर या पदासाठी ॲप्लिकेशन करायचं आहे, तर मी यावरती क्लिक करेल किंवा तुम्हाला relationship manager HF loan against property या साठी सिलेक्ट करायचं आहे, तर तुम्ही या ठिकाणी क्लिक करू शकता. ज्या पदासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे त्या पदावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. समजा HO acquisition manager या पदासाठी तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन करायचं आहे, तर या पदावरती तुम्ही क्लिक करू शकता. या पदावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं एक इंटरफेस ओपन होणार आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता, ज्या पदासाठी तुम्ही ॲप्लिकेशन करता त्या पदाला साठी कोणकोणते स्किल तुमच्याकडे गरजेचे असणार आहे ते संपूर्ण डिटेल्स तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. यामध्ये मित्रांनो, तुमच्याकडे 0 ते 2 वर्षाचा साधारणपणे एक्सपिरियन्स मागितलेला आहे, म्हणजे फ्रेशर उमेदवार देखील या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून, कोणत्याही शाखेतून तुमची पदवी झालेली आहे, तुम्हाला ॲप्लिकेशन करता येणार आहे. तसंच तुमच्याकडे टू व्हीलर असणं देखील या ठिकाणी गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर अँड्रॉइड फोन देखील तुमच्याकडे असणं मस्ट असणार आहे, म्हणजे गरजेचं असणार आहे. कम्युनिकेशन स्किल तुमचं चांगलं असणं आवश्यक असणार आहे.
अशा पद्धतीने मित्रांनो, प्रत्येक पदासाठी तुमच्याकडे काय स्किल असायला हवं, तुमचं एज्युकेशन काय असायला हवं, ते तुम्ही चेक करू शकणार आहे. यामध्ये काही पदं जे आहे ते फ्रेशर उमेदवार अप्लायकेशन करू शकणार आहे, तर काही पदांसाठी या ठिकाणी मात्र अनुभवाची गरज असणार आहे. मित्रांनो, अप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला अप्लाय नाव हा जो ऑप्शन आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं एक इंटरफेस ओपन होणार आहे. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे आणि हा जो बॉक्स आहे या बॉक्सवरती क्लिक करून नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. मित्रांनो, नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची संपूर्ण वैयक्तिक माहिती, त्यानंतर तुमची एज्युकेशनल माहिती, त्यानंतर तुमच्याकडे काही अनुभव असेल तर अनुभवासंदर्भाची माहिती या ठिकाणी टाकायची आहे आणि तुमची जी ॲप्लिकेशन करण्याची प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारची परीक्षा नसणार आहे, कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. फक्त कोटक महिंद्रा बँकेमार्फत मुलाखतीद्वारे तुमचं या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही अशाच पद्धतीने भरपूर साऱ्या पदांना तुमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशननुसार, तुमच्याकडे असलेल्या स्किलनुसार ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मित्रांनो, ॲप्लिकेशन करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची जर अडचण येत असेल तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.